सर्वात मोठी बातमी. बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या ठाण्याची लोकसभा निवडणूक मुख्यमंत्री Eknath Shinde यांना जड जाऊ शकते असे म्हटले जात आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कामं केली आहेत. याचबरोबर स्थानिक नागरिकांचाही मोठ्या प्रमाणावर Eknath Shinde यांना पाठिंबा आहे. मात्र Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी घेतलेली फारकत आणि त्यानंतर शिवसेना पक्षावर मिळवलेला ताबा ही कित्येक ठाणेकरांना न आवडलेली बाब असल्याचे पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे ठाण्याची जागा Eknath Shinde यांना मिळाल्याने व त्यातही नरेश म्हस्के यांना तिकीट देण्यात आले असल्यामुळे भारतीय जनता पक्षातील कार्यकर्ते नाराज असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे मुख्यमंत्री Eknath Shinde यांना ही निवडणूक जड जाऊ शकते असे चित्र पाहायला मिळत आहे. ठाण्याचे विद्यमान खासदार हे राजन भोसले असून त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये ठाकरे गटाने उतरवलं आहे. राजन भोसले यांचा संपूर्ण मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी प्रस्थ आहे. याचबरोबर Eknath Shinde यांच्या अवतीभवतीच्या काही लोकांमुळे नाराज झालेले कित्येक जण हे सध्या राजन भोसले यांचा प्रचार करत असल्याच दिसत आहे. त्यातही राजन भोसले किंवा नरेश म्हस्के या दोघांमध्ये जर विचार केला तर उमेदवार म्हणून राजन भोसले हे उजवे असल्याचे ठाणेकरांचे म्हणणे आहे. मात्र म्हस्के यांच्या पाठीशी शिंदे असल्यामुळे Eknath Shinde यांना मानणारा ठाणेकर हा आज तरी म्हस्के सोबत उभा आहे. अशावेळी ठाण्याची लढत ही नरेश म्हस्के विरुद्ध राजन भोसले अशी होणार नसून ती थेट Eknath Shinde विरुद्ध राजन भोसले अशीच होणार आहे. तर दुसरीकडे हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला आपल्या बाजूने वळून घ्यायचा होता, मात्र तो भाजपाला न मिळाल्याने भाजपमध्ये अंतर्गत खदखद असल्याचे पाहायला मिळत असून प्रचारामध्ये भाजप मनसे इतके स्वतःला झोकून देत नसल्याचे पाहायला मिळत आहे.